तुम्ही एक निरीक्षण केले असेल की नेहमी वारकऱ्यांच्या बरोबर विठ्ठलाबरोबर तुळशी माळाही असते, तुळशीही असते. तर ही जी तुळशी आहे जी आम्ही कंठी माळा म्हणून घालत असतो, तर ही तुळशीसुद्धा कृष्णाची खूप मोठी भक्त आहे. ह्या तुळशीचं विवाह कृष्णाशी होतं, म्हणून तुळशीला वृंदादेवी पण असं म्हटलं जातं. तर तुळशीला तुळशी का म्हणतात? कारण तुळेवरती तुलना करत असताना या तुळशीच्या एका पानाने पूर्ण वजन कृष्णाचं हलकं झालं होतं. त्यावेळेपासून या वृंदादेवीला तुळशी असे नाव देण्यात आले आहेत. तर अशा ह्या तुळशीची खूप मोठी कहाणी आहे. टू मेक it short की वारकरी संप्रदाय तुळशी महाराणीला खूप महत्त्व दिलं जातं. वृंदाय तुळशीदेवाय प्रियाय केशवस्य च कृष्ण भक्ती प्रतिदेवी सत्यवत्ते नमो नमः. तर वारकरी संप्रदायाचे असे बरेच साम्य आहे जे इस्कॉनच्या ब्रह्मगौडीय संप्रदायाशी आहे. आणि हे ब्रह्मगौडीय संप्रदाय आहे तरी काय, तर ह्याच्यावरती आपण एक विश्लेषण म्हणून सांगू शकतो की ब्रह्माजीने कृष्णाचं हे जे ज्ञान आहे हे कृष्णापासून स्वतः घेतलं. जसं अर्जुनाने भगवद्गीता स्वतः ऐकली आणि त्याच्यानंतर हे ज्ञान नारदमुनींना मिळालं. नारदमुनी हे ब्रह्माजीचे पुत्र आहेत आणि नारदमुनींनी हे ज्ञान व्यासदेवांना दिलं 5000 वर्षापूर्वी, ज्यावेळेस त्यांना वेद लिहायची होती. आणि व्यासदेवांनी हेच ज्ञान आपल्या दुसऱ्या शिष्यांना शुकदेव गोस्वामींना दिलं. शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना दिलं. अशा प्रकारे हे गुरु शिष्य परंपरेद्वारे आलेले अथक ज्ञान, कृष्णाचे ज्ञान हे आपल्यापर्यंत श्रील प्रभुपादांनी पोहोचवलेले आहे. श्रील प्रभुपादांनी 1967 साली इस्कॉनची स्थापना केली आणि त्यावेळेपासून सामान्यतः संस्थेचे जे संस्थापकाचार्य आहेत ते या धरतीतलावरून गेल्यानंतर संस्था बंद पडते किंवा थांबून जाते. पण इस्कॉन ही एक अशी संस्था आहे जी थांबण्याच्या ऐवजी दुप्पट झाली श्रील प्रभुपादांच्या गेल्यानंतर. तर यावरून लक्षात येतं की ही जी इस्कॉन नावाची संस्था आहे आणि ह्याच्यातले जे भक्त आहे हे किती प्रामाणिकपणे साधना करून पुढे जात आहेत. आणि श्रील प्रभुपादांनी प्रोफेसी केली आहे, भविष्यवाणी केली आहे की 10,000 वर्षापर्यंत प्रभुपदांचे पुस्तकं हे लॉ बुक्स सारखे वापरण्यात येणार आहे. तर तुम्ही बघा, श्रील प्रभुपादांनी अथक परिश्रम करून फक्त 2 तास झोपायचे आणि सगळ्या आपल्या ग्रंथांचा भगवद्गीता, श्रीमद भागवतम, भक्तिरसामृत सिंधू, श्री ईशोपनिषद आणि असे बरेच चैतन्य चरितामृत या सगळ्या ग्रंथांचा अनुवाद इंग्रजी भाषेमध्ये केला. तर आपल्यालाही मोठं हे कर्तव्य आहे की जापानी आणि चायनीज भाषेमध्ये पण हे करायला पाहिजे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा मला आशीर्वादाची खूप गरज आहे की मी भविष्यामध्ये हे सगळी पुस्तकं जापानी आणि चायनीज भाषेमध्ये पण भाषांतरित करू शकू. तर बबन साहेबांना भेटून खूप आनंद झाला आणि सगळ्या मराठमोळ्या मावळ्यांना माझ्याकडून रामकृष्ण हरी, हरे कृष्णा, नमस्कार. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पतये, हर हर महादेव.